कोठ्याला आम्ही अद्वय आबांच्यासाठी मतदान मागायला आलो आणि मी अद्वय आबाच्या अगोदर आल्यामुळं इथे मंदिरापाशी बसून आपल्या मंडळीशी गप्पा मारत होतो. तितक्या चार पाच छोट्या मोठ्या लोकांनी, अद्वय आबा छोटी छोटी मुलं होती आणि ती गप्पा मारत होती, बरोबर ना? आणि ह्या छोट्या मुलांच्या गप्पांमधून या गावामध्ये सत्तर टक्के मतदान आपल्याला मशालला अद्वय आबांना मिळणार
हो सर, दोन शब्द बोलतो मी.
अशी चर्चा त्या बारक्या बारक्या पोरांमध्ये होती. आणि असाच उत्साह येथील तरुण पिढीमध्ये मला दिसून आला. त्या गावामधून मिरवणूक आली आणि या गावात सभा ठरली. मी आजच्या वातावरणाचा अंदाज घेऊन अद्वय आबांना आश्वस्त करू इच्छितो की अतिशय चांगलं वातावरण कोठऱ्यामध्ये आहे.
लाइट कम होने की वजह से।
या गावामधून अठ्ठावीसशे मतामधून आपल्याला मोठा लीड मिळेल आणि हा कोठऱ्यामधला लीड तुमच्यासाठी अतिशय महत्वाचा राहील. मी चौकशी केली तर आदिवासी मंडळी सुद्धा अद्वय आबाला मतदान करायचं म्हणून ऊस तोडीला गेलेली नाही, अजूनही ते इथे गावातच मुक्काम करून आहेत आणि वीस तारखेला मतदान करूनच जाऊ असा त्यांचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. महाराष्ट्रात परिवर्तनाची लाट आहे आणि या लाटेमध्ये कोठरे गावानं आपण वेगळं नाही असं आज दाखवून दिलं आणि मोठ्या प्रमाणात तुम्ही मंडळी सर्व जमलात. परिवर्तन हे निश्चित आहे मालेगाव तालुक्यात आणि सबंध महाराष्ट्रात. तेव्हाची यांना म्हटलं तसं सबंध उत्तर महाराष्ट्रात एक महाविकास आघाडीची लाट आहे आणि ह्या लाटेमध्ये आपण मालेगावनं या मालेगाव बाह्यनं आपली जबाबदारी योग्य रीतीने ओळखून अद्वय आबांना विधानसभेत आपला आमदार म्हणून पाठवावं अशी अपेक्षा आजच्या या प्रसंगी व्यक्त करतो. कोणावरती टीका करायचं आपल्याला काम नाही, काय रमेश बरोबर. आपल्यापाशी जमेचे मुद्दे फार आहेत, आपल्यापाशी वाईट असं काहीच नाही. त्यामुळे या निवडणुकीत आपल्याला यश परमेश्वर आणि जनता हे देईल अशी अपेक्षा आजच्या प्रसंगी व्यक्त करतो. तुम्ही सर्वजण जो उत्साह दाखवला त्याबद्दल तुमचं कौतुक करतो आणि माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कंकराळे गावातील शिवसेनेमध्ये असलेले माझे आदिवासी बांधव असंख्य दिवसापासून, वीस वर्षापासून एका मंत्र्याच्या पाठीमागे फिरतायत, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा त्या बांधवांचा विकास त्या ठिकाणी झालेला नाही. आणि हे सगळं बघत असताना त्यांच्यामध्ये जे परिवर्तन झालं ते परिवर्तनाची लाट म्हणून आज अद्वय आबांबरोबर येण्याची त्यांची इच्छा आहे.